बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने किती दराने 2 वर्षात 96% वाढेल? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? एक रक्कम अर्थात ही मुद्दल आम्ही 100 रुपये समजायची, किती दराने 2 वर्षात 96% वाढेल असं गणित म्हणते. याचा अर्थ या 100चे 96% किती, अशा पद्धतीची मांडणी करा. 96%ची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी, 96 छेदस्थानी 100, 100ला 100 खलास, म्हणजे 100चे 96% किती तर 96 रुपये. 2 वर्षात होणारी रास किती सर? त्याचं उत्तर मूळ रक्कम अधिक 96% प्रमाणे होणारी वाढ 96 रुपये, 196 रुपये ही रास तयार होते. आणि तुमच्या प्रश्नामध्ये ऑप्शन असतात, कोणत्या दराने रक्कम 2 वर्षात 96% वाढेल. आता 96% म्हणजे किती, तर 100चे 196 रुपये कोणत्या दराने चक्रवाढ व्याजाने होतील असा प्रश्न विचारला. लेकरांनो, ही रक्कम जी आम्ही गृहीत धरली 100 रुपये इथं मांडा. तुमच्या पर्यायामध्ये 40% हा एक दर दर्शवलेला असेल. काही गोष्टी बाय ऑप्शन मनाला सुचल्या पाहिजे की बाबा हे याचं उत्तर क्लिक झालं पाहिजे. कधी कधी पर्यायावरून उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधता आली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. म्हणजे वाघसरचे गणित पाहिले पाहिजे असं नाही, तुम्ही तुमचं प्लॅनिंग केलं पाहिजे. काय हे का नाही? रिकाम्या वेळी गाळलेला घाम युद्ध प्रसंगी रक्त सांडण्याचं काम पडू देत नाही. ह्या गोष्टी जुन्या गोष्टी फार महत्वाच्या. हा 40% दर गोष्ट 2 वर्षात म्हणून इथं मुदत 2 आहे म्हणून दोनदा अशा प्रकारची मांडणी करा. हे 40% ही वाढ दर्शवली आपण. पहिलं वर्ष आणि हे दुसरं वर्ष लक्षात घ्या. आता इथं 100ला 100 खलास झाले सर, हे 2 शून्य, त्यासाठी हे 2 शून्य खलास, 1 14 14, 14 गुणिला 14 अर्थात 14चा वर्ग 196 रुपये. 196 रुपये रास झाली पाहिजे. इथं रास होताना दिसते. कोणत्या 40% चक्रवाढ व्याज दरानं 2 वर्षात ती रक्कम 96% वाढताना दिसते, म्हणजे 100ची रास 196 होताना दिसते. हे 40% अंशस्थानी 140 छेदस्थानी 100 का मांडले तर 40% म्हणजे 100वर 40 अधिक दसादशे चक्रवाढ व्याजाप्रमाणे म्हणून अंशस्थानी 100वर 40 अधिक म्हणून त्याची मांडण्याची योजना 140 अंशस्थानी छेदस्थानी 100, 100चे 140 एका वर्षामध्ये चक्रवाढ व्याज दरानं, असा त्याचा अर्थ. प्रश्नाचं उत्तर काय सर? कोणत्या व्याजदराने हा शब्दप्रयोग 40% चक्रवाढ व्याजदराने. ओके लेकरांनो, तुम्ही दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न जे विचारता त्यातील बहुतेक अराउंड 60%च्या वरचे प्रश्न, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी अराउंड 60%च्या वरी प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. फक्त प्रश्नासोबत गुगलवर प्रश्नातील फक्त 4 शब्द मांडा, तुम्हाला लगेच प्रश्न सापडतो. असं केल्यानं थोडीशी माझी दगदग वाचते, लक्ष द्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गेल्या कित्येक वर्षापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. लेकरांनो, आम्ही त्या ग्रुपवर असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.